काय करायचं, रोज असलं पोशाख बनवता. काय केलंय अनु? कोणता पोशाख आहे? कोणता ड्रेस आहे? कोणता ड्रेस आहे अनु? ह्यांचं ना असा ड्रेस असतोय बघा रविवारचा. रविवारचा असा मेकअप, असा मेकअप असतो ना रविवारचा. आ मग कशाला टावेल हे कशाला, कशासाठी करायचं असं? आ पर्स लावू अडकवले. होय, शॉपिंगला जायचंय का? शॉपिंगला जायचंय कुठे? कुठे जायचंय? डीमार्टला? पैसे का खाली टाकते? नको आहेत का? दे मग आद्याला. आद्या इकडून बघते बघ. आद्या कशाला बघते ह्यांना? चल तिकडे.
पाहिजे लगेच.
हम्म.
मम्मा, माझ्या बोटात काटा घुसला.
ओ
हे बघ,
यो काय पिलो, कशाला ठेव,
हे दोन्ही झाले, दोन्ही
कशाला वर गरज आहे का?
बसलो होतो ना हे, म्हणून काटे नाही झाले.
हा तसं नाही करायचं म्हटलं ना मी तुला कालच. दुखतंय का?
दुखते थोडस, थोडस दुखतंय.
दुखतंय का तुला? तुला झालं का? कशाला ओढत होती तू?
मला नाही झालं, तिला काय काटाच घुसला, तिला कायच नाही झालं काटाने.
मला नाही झालं.
दाखव, त्याला तेल लावायला लागल. हम्म, तेल लावायला. परत तसं करू नको हा, तसं नाही करायचं. येतं का नाही लावायला? लाव. छान छान. झालं का ग? झालं का? आद्या पैसे मागते. आद्या दे की आद्याला पैसे. काय करते बघू आपण, दे. तसं फसवू नको ग आद्या, राग येईल आद्याला. दे दे ग, अरे दे. काय दे ना ग माझ्या आद्याला पैसे.
घे घे, हाऊस घे.
तिला मी छोटस देणार, इथं ठेवलं.
नाही, हे नको देऊ, हे तोंडात घालते. हे नको देऊ, ग्रिलमध्ये पडेल.
कुठलं देऊ मग? हे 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 ना अशी चाटते, नाही तर वल्ल होईल, वल्ल.
नोट नोट हा, ते नोट द्यायचं. होय, मग राहू दे, काहीच नको देऊ, राहू दे मग.
हे फक्त मी माझी घडी घेणार, घडी देणार नाही घडी.
आद्या, पैसे नाही घ्यायचे हा. आ
हे बघ, हे हे घ- घडी बनवले घडी.
हम्म.
वॉच वॉच म्हणतात, वॉच घडी.
हम्म.
त्याचे पैसे कुठे गेले?
तुझ्याकडेच आहेत की, आम्ही कुठे घेतले?
कुठे?
नाही, कुठे येतं? आद्या आहे का? ओके, आहेत.
हा,
आद्या, तू घेतलेत का?
पाहिजे
नको ग.
पाहिजे का देवी मी.
आ, पिलूने असा मेकअप केलाय. पिलू, नाव काय ह्या ड्रेसचं? आदिवासी का? कोणता आहे? आदिवासी का? हम्म, छान छान केलाय लुक. लुक आदिवासीचा आहे ना? हम्म, छान छान. तर बाय बाय कर मग आता.
मी चालतो आतमध्ये. तशीच झालं.
बाय बाय कर.
आ, होई, झालं ना.
Bye bye.
Bye bye.